जय हिंद विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे सर्वांचं आपल्या tikkar marathi police bharti या यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, ज्यांची आपली टार्गेट बॅच चालू झालेली आहे, तर ज्यांनी अजूनही घेतलेली नाही ॲडमिशन, काहीही कारण असेल, मग काहींचा फायनान्शियल प्रॉब्लेमही असतो, आर्थिक अडचणी बऱ्याच विद्यार्थ्यांना असतात, त्याच्यामुळे आपण आपलं स्वप्न कधी कधी मागे ठेवतो. तर तेच स्वप्न पुढे आणण्यासाठी तुम्हाला मदत करते tikkar marathi, कारण तुमची तयारी आता tikkar मराठीची जबाबदारी झालेली आहे. तर यासाठीच tikkar marathi तुमच्यासाठी होळी ऑफर घेऊन आलेली आहे. तर काय आहे होळी ऑफर? सगळ्यात पहिले आपण पाहणार आहोत की tikkar मराठीची 10वी बॅच आहे टार्गेट बॅच. या बॅचमध्ये सगळं बेसिक पासून शिकवलं जातं. तुमचं स्वप्न पूर्ण होण्यासाठी, म्हणजे तुमचा सगळा बेस पोलीस भरतीचा क्लिअर होण्यासाठी या बॅचमध्ये तुम्हाला शिकवलं जातं बेसिक टू ॲडव्हान्स. तर याच्यावरच होळी ऑफर आहे. तर किती होळी ऑफर आहे हे जाणून घेण्याआधी आपण या बॅचमध्ये काय शिकणार आहोत, काय भेटणार आहे तुम्हाला हे पाहणार आहोत. सगळ्यात पहिलं महत्त्वाचं, पोलीस भरतीला 4 विषय असतात, तर या चारही विषयांचा लाईव्ह लेक्चर रोज तुम्हाला भेटणार आहे. त्याच्यानंतर 1 वर्ष रेकॉर्डेड लेक्चर तुम्ही पाहू शकता. त्याच्यानंतर 3 वर्षाच्या PYQचा अभ्यास तुमचा या टार्गेट बॅचमध्ये करून घेतला जाणार आहे. दररोज टॉपिकनुसार MCQ तुम्हाला सोडवायला भेटेल, जेणेकरून टॉपिक झाल्याच्या नंतर प्रत्येक टॉपिक तुम्हाला समजलाय की नाही हे तुम्हाला तिथे समजेल. टॉपिक कंप्लीट झाल्याच्या नंतर त्या त्या टॉपिकची PDF upload केली जाईल. त्याच्यानंतर सगळ्या विषयांची पुस्तकं ई-बुक स्वरूपात तुम्हाला भेटेल, जेणेकरून मार्केटमध्ये कुठलंही बुक तुम्हाला घेण्याची गरज पडणार नाही. मग याच्यामध्ये चालू घडामोडीची मासिक आहे, त्रैमासिक आहे आणि सामासिक सुद्धा मोफत भेटणार आहे. 100+ सराव प्रश्नपत्रिका संच तुम्हाला ऑल महाराष्ट्र रँकिंग सोडवायला भेटेल, जेणेकरून तुम्ही तुमच्या पुढे किती विद्यार्थी मित्र हुशार आहेत, तुमच्या खाली किती आहेत आणि तुम्ही कितव्या क्रमांकावर आहेत हे तुम्हाला ऑल महाराष्ट्रामधलं कळेल. डाऊट क्लिअरिंग सेशन आठवड्यातून एकदा आपण घेतो, तर हे डाऊट क्लिअरिंग सेशन मध्ये तुम्हाला काय काय डाऊट पडलेत आठवड्याभरामध्ये हे सगळे डाऊट आपण पाहणार आहोत. आणि कोर्स संपल्यावर 10 लाईव्ह मॉक टेस्ट तुम्हाला फ्री भेटणार आहे. तर हे सगळं भेटणार आहे तुम्ही जर टार्गेट बॅचमध्ये ऍडमिशन घेतलं तर. आता येऊया मूळ मुद्द्यावर. आपली टार्गेट बॅच जी आहे, मूळ फी होती 2500 रुपये, पण होळी ऑफर म्हणून 2500ची बॅच तुम्हाला 1000 रुपयाला देत आहोत. म्हणजे तब्बल 60% डिस्काउंट तुम्हाला या बॅचवर आपण देत आहोत. हा लाभ घेण्यासाठी तुम्हाला कुपन कोड यूज करायचा आहे होली, कॅपिटलमध्ये HOLI. तर ही जी ऑफर आहे ऑलरेडी चालू झालेली आहे, 28 मार्च पर्यंतच ही ऑफर आहे. 29 मार्चला जर ऍडमिशन घ्यायला गेला तर 2500लाच बॅच घ्यावी लागेल. 28 तारखेपर्यंत आहे, त्यामुळे मला तरी वाटतंय की प्रत्येकाने ही बॅच घ्यावी. स्वस्तात मस्त काम होऊन जाते, सगळं क्वालिटी लेवलचं शिकवणं आहे. जे 2500च्या बॅचवाल्यांना शिकवलं जाईल तेच 1000 रुपयाच्या बॅचवाल्यांना सुद्धा शिकवलं जाणार आहे. तर हे कुठे भेटेल तुम्हाला? आपल्या ऍपमध्ये भेटेल. प्ले स्टोअरला ऍप आहे, ऍपचं नाव आहे tikkar marathi. काहीही अडचण येत असेल, 2 ऑफिस नंबर दिलेले आहेत, कुठल्याही नंबरवर कॉल करा, प्रॉब्लेम विचारा, सोल्युशन घ्या आणि लवकरात लवकर आपल्या टार्गेट बॅचमध्ये ऍडमिशन घ्या.